मंदिरात जाताना माणसाने रिक्त हाताने जाऊ नये. मंदिरात जाताना जब मंदिर में जाते हो ना तो कुछ ना कुछ लेके जाओ मंदिर में, भगवान के लिए फूल या कोई पत्ता, पानी, कुछ भी लेके जाओ भगवान के लिए. राजाकडे जेव्हा जाल तेव्हा राजाकडे जाताना सुद्धा माणसाने रिकाम्या हाताने जाऊ नये. तुम्ही ऐकता ना सर्वजण? राजाकडे जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये. मंदिरात जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये देवाकडे. एखाद्या व्यक्तीला तुम्ही दवाखान्यात बघायला चाललात, रिकाम्या हाताने जाऊ नका, काहीतरी घेऊन जा. पण माझी विनंती अशी, मी प्रत्येक वेळी विनंती करतो की दवाखान्यामध्ये जे लोक ऍडमिट असतात त्यांना बघायला जाताना, कारण डॉक्टरांनी त्यांना खायची मनाई केलेली असते आणि तुम्ही त्यांना फळं घेऊन जाता. दवाखान्यामध्ये तुम्ही जाताना त्यांना फळं घेऊन जाता. त्याचं ऑपरेशन झालेलं असतं, गळ्याचं, पोटाचं, कसलं तरी. डॉक्टर म्हणतो यांना यांना पाणी सुद्धा देऊ नका, आणि तेव्हा तुम्ही फळं घेऊन जाता तिथं. जेव्हा माणसं खाती पिती असतात तेव्हा कोणी जात नाही बघायला त्याला. त्यांना माहिती आहे आता हा खाऊ शकत नाही, आता फळं न्यायला हरकत नाही. मग ती नेलेली फळं जी असतात ना, तो खात नाही, तो बघत बसतो. ती त्याच्या कर्माची फळं आहेत खरं म्हणजे, बरं का बाळाराम महाराज, ती ती त्याच्या कर्माची फळं आहेत. लोकांनी नेलेली काळी द्राक्ष, सफेद द्राक्ष, चिक्कू, ते असे टेबलावरती ठेवलेली असतात ती फळं. आणि तिथं लक्ष ठेवायला एक असतो आपला कोणतरी नातेवाईक लांबचा. पोराबाळांना वेळ नसतो घरी, बायकोला वेळ नसतो, म्हणून कोणतरी लांबचा नातेवाईक आपला ठेवलेला असतो, बाबावर ध्यान ठेव म्हणून दवाखान्यामध्ये. मग ती टेबलावरची ठेवलेली फळं हा नातेवाईक बघतो आणि त्यातला एक चिकू उचलतो आणि बाबाला म्हणतो, बाबा खाता का चिकू? बाबाला पाणी सुद्धा प्यायचं नाही आणि तू म्हणतो चिकू खाता का? तो विनंती करत नाही, तो बाबाची परवानगी घेतो का बाबा कधी म्हणतो तू खा म्हणून. बाबाच्या समोर टेबलावरच्या फळांचा फडशा पाडतो, बाबा फक्त बघत राहतो. दवाखान्यातल्या फळांचा काय उपयोग आहे? काही उपयोग नाही हो. त्याच्यापेक्षा माझं म्हणणं असं आहे, मी एका कदाचित तुम्ही माझ्याकडून ऐकलं असेल, एका दवाखान्यात शेठ आम्ही गेलो, प्रल्हाद शेठ आम्ही एक दवाखान्यामध्ये गेलो बरं का. आणि त्या दवाखान्यामध्ये तिथं गेल्यानंतर एक पाटी लावली होती का इथं पेशंटला बघायला येणाऱ्या माणसांकडून पाचशे रुपयाची पावती फाडली जाईल म्हणून. जे पेशंटला बघायला येतात त्यांच्याकडून पाचशे रुपयाची पावती इथं फाडली जाईल आणि मग त्यांनी पेशंटला बघायचं आणि जमा झालेले पैसे पेशंटच्या बिलातून कमी केले जातील.
किती चांगला निर्णय आहे. मला वाटतं असा निर्णय जर आपल्याकडे घेतला बरं का, तर किती लोक प्रेम करतात, किती लोक बघायला जातात हे आपल्याला कळेल. तर माणसं दवाखान्यात जाताना फळं घेऊन जातात. ठीक आहे, मी सांगत होतो राजाकडे जाताना रिक्त हाताने जाऊ नका, मंदिरात जाताना रिक्त हाताने जाऊ नका, दवाखान्यामध्ये एखाद्या रुग्णाला पाहताना रिकाम्या हाताने जाऊ नका, आणि ज्याच्या घरामध्ये लहान बाळ आहे तिथं जाताना रिकाम्या हाताने जाऊ नका. बोलो जय श्री कृष्ण. अपने गुरु के पास जब जाते हो तो गुरु के पास भी जब जाते हो तो कुछ ना कुछ ले जाओ प्रेम से. या गवळणी यायच्या भगवान कृष्णाला दही दूध काहीतरी घेऊन यायच्या, आणि यशोदा सुद्धा मात्र त्यांचं भांडं रिकामं देत नव्हती. आपल्याकडे पद्धत आहे.